चला 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 80 रुपये किती झाला?
10 आपल्याला बरं बरं देऊन टाक सर.
81, 82, 85 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 91 रुपये, 91 रुपये, 91 रुपये. गणेश नाही आला. साईजवाले झाले, आता लेट झाले काढायला. काय बोले बाय भैया. चला 50, 60, 70, 70 रुपये, 70 रुपये.
60 रुपये.
चला 60 रुपये, 61 रुपये. चला 61 रुपये. चला 62 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये. काय तुमची शेट, तुम्ही काय मला, तुम्ही शेतकऱ्यांचं मला गणित साईज मोठा नाही तुमच्या मालाची साईज. तुम्ही काय करणार? 70 रुपये काय त्या माला ही साईज. चला 60 रुपये, बोला 60 रुपये, बोला 60 रुपये. काय झालंय? माल झालाय मोठा शेट. ए, 20 कर रामकडे, 70 रुपये कर रे, 20 कर रामकडे. चला.
आपल्याला 20 कर.
जागेवर काय दिलं?
विचार ना त्याला.
नाही दिलं? मावल्या बिवला नव्हता ना आला तिकडे?
काय नको.
बोला बोला 51.
पहिला कोण
काय गेलं माऊली?
मला नाही कोणाला.
बोला 51, 52, 55, 60, 61, 62, 65, 70, 75 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 85 रुपये. बोला 85 रुपये. बोला शेठ 85 रुपये, 85 रुपये, 85 रुपये. शेठ भारी माले. 85 रुपये, 85 रुपये, 85 रुपये, 85 रुपये.
मान ना. 80. आता झाल्या 85 मान.
85 रुपये.
85 मांडा चल.
85 रुपये, 85 रुपये.
मांडा भाऊ, कलर थोडंसं डीम आहे.
पहिला थोडा रे, 1 लाख काढी शेटची.
हा, मग 1 लाख काढी, मग आता कलर डीम आहे ना, मग पुढच्या वेळेला मग लय भारी कलर निघाला का
86 रुपये, 90 रुपये, 90 रुपये, 90 रुपये. 70. हो, हे किती हो?
36.
सगळं भारी आहे ना माल?
संकरचा आहे.
हा.
सुरेश गाडे.
त्याचं आहे काय? अरे वा वा वा, मग 101 वाला हा.
101 101 चौकाले का? 101 चौकाले का?
3600. 81 रुपये.
90 रुपये.
101.
10 कर आपल्याला 10.
101.
10.
बोला ना.
वार घ्या, वार घ्या.
101 वारे बोला. बारीक माल बोला. काय करायचं बोला, कोणतं काय? दोन आपलं दोन.
सगळे जमले का?
किती आहे म्हणजे? 36. 36. तू?
दे त्यांना कमू दे, कमू दे आज.
ए, रेवण शेटला कर, याला तिघांना पाच पाच कर, याला पाच पाच कर रे.
थेट.
कमू दे त्यांना.